नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये बघा आरती काय करते. आरती काय करते ग?
आज आज आपण ना भेळ बनवणार आहोत, त्यासाठी मी ना कांदा कापते.
कांदा कापते. कांदा तर बघा किती मोठा मोठा कापलाय, थोडासा लहान काप आरती कांदा.
एवढा बस का?
हम्म हे बघा इथं कोथिंबीर घेतली आहे, इकडे फरसण ठेवलं आहे
मम्मा
आणि इकडे जेवणासाठी बघा जेवणामध्ये काय काय आहे. पालकची भाजी आहे, बटाटा आहे आणि भेंडी आहे, भरलेली भेंडी आहे. संविधान आमचा टोमॅटो घेऊन बसला आहे, कारण की त्याला पण टोमॅटो कापायचा आहे. तो म्हणतो की मला पण टोमॅटो कापायचा आहे.
मम्मा
हे बघा एकच कांदा कापला आहे तरी आरतीच्या डोळ्याला पाणी येत आहे. कशी करते आरती?
कांदा खूप तिखट.
याच्या अगोदर तिने कांदा कधी कापला नाही. आमची आरती खूपच नाजूक आहे. संविधान म्हणतो संविधान म्हणतो की मला पण कापायचा आहे. तिच्या डोळ्यावाटून पाणी निघते आणि आरती म्हणते की संविधान टोमॅटो दे इकडं, टोमॅटो घेऊन बसला आहे संविधान, चाकू हाताला लागेल असे बोलते.
तुझ्या हाताला लागल, चाकू लागल हाताला. दे दे गपचूप, नाही दे गपचूप,
टोमॅटो कापण्यासाठी दोघांचे भांडण बघा कसे चालू आहे.
दे लवकर. मी नाही देणार. बस मग मी चाकूच नाही देणार.
आता कापत आहे आरती कोथिंबीर. कोथिंबीर पण लईच मोठी कापली आरती, जरा हळू आणि सावकाश काप आणि बारीक काप.
छोटीच कापतीये.
आमच्या आरतीला खूपच असं काम करू वाटतं आणि चटपटा खायची तर खूपच सवय आहे.
कुरकुरे चटपटा.
आता कापत आहे आरती टोमॅटो. संविधान तोपर्यंत हळूहळू फरसण खात आहे. चला तर बघूया आरती भेळ कशी बनवते.
तर आता पहिल्यांदा मित्रांनो ह्याच्यात पातेल्यात फरसण टाकलेलं आहे, म्हणजे संविधाननी बघा हे चिरमुरे टाकलेलं आहे मिक्स करून. आता मी तेच टाकते फरसण. फरसण पूर्ण मिक्स झाली. आता आपण ह्याच्यात थोडंसं फरसण हे सगळं टाकायचं रात्री भेळ बनवताना.
आता संविधान टाकत आहे
कोथिंबीर संविधान हे टाकत.
सवा स
आता मी टाकतो टमाटर. आता ते टाकतो टाकतो टमाटर. चला थोडंसं आपण ह्याच्यात चमच्यानी मीठ घेतलेलं आहे, त्याच्यात टाकून असं टाकतोय आणि चटणी टाकतो. एवढी पण नको रे, थांब थांब थांब. एवढी आता संविधान एवढी चटणी टाकतो. संविधानला तिखट खायची खूपच आवड. मी तर एवढी खात नाही, एवढं टाकूया की ह्यानी ना एकदम टेस्ट येते चांगली. थांब मी लिंबू लिंबू संपलेला आहे, तर आता आम्ही ह्याच्यात लिंबू टाकलं टाकू नाही शकला. तर आता संविधान ह्या मोठ्या चमच्याने हलवतो.
मिक्स करून घेतो. मस्त असं मिक्स करत आहे संविधान.
असं वाटायला की संविधान भेळवायला. मी पण थोडंसं आमच्या सोबत मदत करते. एकदा टेस्ट करतो कसं झालंय.
संविधान आहे. संविधान छान झाली का भेळ?
चला आता हम्म चला आता मी टेस्ट करते. माझ्या बहिणीची भेळ खूप सुंदर म्हणजे
बहिणीने बनवलेली भेळ म्हणायचं रे बाळा.
केलेली आणि माझ्या पण भावाने भेळ बनवलेली खूप छान.